त्रिभुवनवाडीमध्ये ही परिस्थिती पाहायला मिळतीये. कमल पालवे या आजी आहेत आणि यांचं हे 1 एकर जे आहे सोयाबीन जे आहे ते पाहायला मिळते. 2 एकर सोयाबीन आहे, पूर्ण सोयाबीन खराब झालंय. आजी, सोयाबीन खराब झालंय सगळं. पाऊस किती पडलाय?
मसलाही झाला पाऊस, माणसं वाहून चालल्या तर मग आणखी काय पाहिजे? माणसं वाहून चालल्या तर माला वाहून चालल्या तर मालाच्या नुकसानी. हा, हे कोणचं आहे आणि आमच्या हातात काय यायचंय?
शेतीला भाव भेटत गेला, कोण फुटलं?
हा, शेतीला भाव भेटतो का? कांद्या कांद्या निमे निमे कांद्या सडायला लागल्या तर त्याला हजारां 800 भाव आहे. काय तुम्ही काय राज्य करतात? गरिबाचे मुंडक्या मोडितात.
हे कोण कोण असतं घरी? याचे होते का एवढं शेती होतं का? आता सगळं एवढं वर्षाचं नुकसान,
आम्ही दोन माणसं आहेत, म्हातारे माणसं दोन आम्ही करतो.
हा,
आमचे मुलं पोट भरायला बाहेर येत.
मग हे नुकसान निघणार आहे का? भरपाई होणार आहे का?
आता काय माहिती काय करते ते. हे नुकसान भरपाई की आम्हाला पाहिजे.
आले का लोक? आले होते का कोणी? आलते का भेटायला? आलते का कोणी मंत्री?
इथं कोण नाही आलं भेटायला, मंत्री नाही संत्री नाही. कुठं बसायचं त्यांना हे करीत? हे काय घेतलंय ना बघ,
हा, मग काय? हा, हे सोयाबीन काय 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 नुकसान झाली पिकाची?
पिकाची सोयाबीन गेलंय, तिकडं बाजरी पाण्यात आहे, तिकडं संत्री पाण्यात आहे. मग काय करायचं मग?
का करते मग?
मग आता बघून काय करतात, कसा पंचनामा करतात, किती देतात भरपाई, किती गरीबाला किती खुश करतात.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
का नुसते येऊन बघून जातात?
नुसते येऊन बघून जातात आणि खिशात घालतात वरून आलं का.
शेतीला भाव आहे?
मतदान करा, मतदान करा, तुमचं आम्ही पाठीमागं उभे आहेत. सारा महाराष्ट्र सुधरायचा आहे, असा सुधरायचा का शेतकऱ्याचा? शेतकऱ्याच्या मागं आम्हीच उभे आहेत आणि तेच खात्यात.
काय केलं पाहिजे सरकारने?
काय केलं पाहिजे? याची भरपाई दिली पाहिजे सगळी, जेवढी नुकसान झाली तेवढी बी.
देणार आहे का?
आता काय माहिती देणार आहेत का त्यांच्याच खिशात घालणार आहेत.
याच्या आधीच मिळालं होतं का?
काहीच नाही मिळालं याच्या आधीच. पंचनामे कर करू गेल्या त्यांना खिशायना घातले.
मग मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तर फिरतेच सगळीकडे पाहता.
कायचे फिरत येत, तोंड पाहून काम करीत येत.
याच्या आधी पाऊस झालता का?
मग झाला, किती काय लुस्कानी झाल्या आता. यायना काहीच दिलं नाही. कापसाच्या नोंदी 10 वर्षापासून तर 4 रुपये नाही दिले त्याईनं. कापसाच्या नोंदी करून नेऊ शेनी, तुरीच्या नोंदी कर, कापसाच्या कर.
म्हणजे सरकार शेतकऱ्याचं आहे का?
नाही ना शेतकऱ्याचं, शेतकऱ्याचं नाहीये. त्यांचे खिसे भरायचे, जास्त झाला का बाहेरल्या देशात पैसा नेऊन टाकायचा.
काय आता काय करणार वर्षभर तुम्ही?
आम्ही काय करणार आता? सरकारच्या नावाने आरडणार, सरकारला धरणार. या मत मागायला मग सांगू तुम्हाला. आमच्या जीवावर माना घेतात आणि आमच्या जीवावर मानाला हापल्याला राहतात.
मुख्यमंत्री होते शेतकऱ्यांचे येतं, मग मदत करू शेतकऱ्याला.
सगळे मदत करतात, ते आपले खिसे भरीत येत. चला आता बस.
बरं, आपण जर ही परिस्थिती बघितली तर ही आजीचा हा रोष जो आहे तो सरकार विरोधात पाहायला मिळतोय. आजीचं हे सोयाबीनची शेती आणि सोयाबीनच्या शेतामध्ये आपल्याला जर पाहिलं तर मोठं नुकसान जे आहे ते आजीचं या ठिकाणी झालेलं आहे. आजीच्या शेतात येण्यासाठी एक नदी आणि या नदीमध्ये एक बोट तयार करण्यात आलेली आहे. या बोटीमधून आजीला या ठिकाणी यावं लागतं आणि आपल्या शेती जी आहे ती करावी लागते. अशी परिस्थिती जी आहे ती सध्या आपल्याला या ठिकाणी दिसतीये. त्यामुळं मोठं नुकसान जे आहे हे कमल पालवे या आजीचं झालेलं आहे. कॅमेरामॅन किरण काजळे, सागर, Saam TV, Devrai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.